जर आपल्याला रँक वाईज मार्क बघायचे असतील तर comment करा, आपण त्यावर. नमस्कार मित्रांनो, लेखा कोषागार विभाग यामधील कनिष्ठ लेखपाल पुणे या ठिकाणचा निकाल म्हणजेच Normalize Score प्रसिद्ध झालेला आहे. तो बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये telegram चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सामान्यीकरण करून जे गुण आहेत ते संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी सिरियल नंबर, रोल नंबर, ॲप्लिकंटचे नाव, त्यानंतर marks after objection, raw score score त्यानंतर मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन अशा पद्धतीने दिलेले आहेत. आणि या पी डी एफमध्ये मार्क्स जे आहेत ते रँक वाईज दिलेले नाहीत. जर आपल्याला रँक वाईज मार्क बघायचे असतील तर comment करा. या ठिकाणी सॉर्ट आउट करून एक पी डी एफ बनवणार आहोत आणि ही पी डी एफ देखील आपल्याला AgriKatta telegram चॅनलवर मिळणार आहे. आपण comment केल्या तरच आपल्याला ही पी डी एफ बनवून मिळणार आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि पी डी एफ मटेरियलसाठी telegram चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.